मुंबईत आजपासून राज्यात विधिमंडळाचं अर्थसंकल्प अधिवेशन सुरू झालेलं आहे. हिवाळी अधिवेशन विरोधी पक्षनेत्यांविनाच गेलं असल्यानं यावेळेस तरी अधिवेशनात विरोधी पक्षनेता हवा यासाठी हालचाली सुरू आहेत. सद्यस्थितीत महाविकास आघाडीतील प्रमुख तीन पक्षांपैकी एकाकडेही विरोधी पक्षनेते पद मिळेल एवढे संख्याबळ नाहीये. मात्र तरीही विरोधी पक्षनेते पदाची मागणी विधानसभा अध्यक्षांकडे लावून धरली जाते. तीन मार्च पासून सुरू झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात ठाकरे गट विरोधी पक्षनेते पदासाठी दावा करणार असल्याची चर्चा आहे. त्यातच विरोधी पक्षनेते पदावर आमचा हक्क आहे असं विधान ठाकरे सेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी विधान प्रसार माध्यमांसोबत बोलत असताना व्यक्त केलेलं आहे. विरोधी पक्षनेते पदाला मोठी परंपरा आहे. राज्यातील विरोधी पक्षांनी चोख कामगिरी पार पाडलेली आहे. तुम्ही निवडून आलेले आहात, तुमचा विजय संशयास्पद असला तरीही विधानसभेत विरोधी पक्षनेता असल्याशिवाय लोकशाही विधिमंडळ पक्षाला दिशा सापडणार नाही. विरोधी पक्षनेता नसेल तर मंत्र्यांची मनमानी चालू राहील, भ्रष्टाचारी मोकाट सुटतील. त्यांना वेसण घालण्यासाठी विरोधी पक्षाची तरतूद करण्यात आलेली आहे असं देखील त्यांनी नमूद केलंय. पत्रकारांनी पुरेसे संख्याबळ नसताना पद कसे मागता असे विचारले असता राऊतांनी त्यावर संख्याबळ असा कोणताही नियम नाही. अनेक राज्यात चार पाच सदस्य असलेल्या पक्षांनाही लोकशाहीची बाजू राखण्याकरिता विरोधी पक्षनेते पद मिळालेलं आहे. इथे तर आमचे एकत्रित मिळून पन्नासच्या वर आहेत, त्यामुळे आम्हाला विरोधी पक्षनेता होण्यास अडचण वाटत नाही असंही त्यांनी सांगितलं. उबाठा सेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी कितीही विरोधी पक्षनेते पद मागितले तरी विधानसभा अध्यक्ष या मागणीला कितपत सिरियस घेतात हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे.